shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या पंचवीस जून वार बुधवार आणि या दिवशी आलेली आहेत जेष्ठ अमावस्या. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी येते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. ज्येष्ठ महिन्यात येणाऱ्या अमावस्येला दर्श अमावस्या, निर्जला अमावस्या या नावाने सुद्धा ओळखली जाते. आपल्या हिंदू धर्मात ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी दान आणि स्नानाला विशेष महत्त्व आहे. ज्येष्ठ अमावस्येला दान केल्याने पितृदोषाचे दुष्परिणाम कमी होतात. याशिवाय ज्येष्ठ अमावस्येला पवित्र नद्यांमध्ये स्नान करावे, यामुळे आपल्या आयुष्यातील अडचणी दूर होतात आणि आपलं शरीर हे पवित्र होतं. तसेच या दिवशी गाय, कावळे आणि कुत्र्यांना अन्न खाऊ घातल्याने जीवनातील अनेक अडचणी दूर होतात. ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी ज्येष्ठ महिना संपून आषाढ महिन्याची सुरुवात होते आणि म्हणून या अमावस्येला विशेष महत्त्व दिलं जातं. धार्मिक दृष्टीने हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या बुधवार ज्येष्ठ अमावस्येला सकाळीच इथे लावा फक्त एक दिवा. जीवनातील सर्व शत्रू नष्ट होतील. सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन गरिबी संपेल. घरात चहूबाजूने पैसा येऊ लागेल. तर असा हा दिवा कुठे लावायचा आहे, कोणत्या वेळेत लावायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला सकाळी करायचा आहे. सकाळी बारा वाजण्याच्या अगोदरच या एका ठिकाणी दिवा जो आहे तर तो आपल्याला लावायचा आहे. अमावस्येच्या दिवशी हा दिवा लावायला विशेष महत्त्व आहे. दिव्याला धार्मिक दृष्टीने खूप महत्त्व आहे. आपण कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात करतो तर ती दिव्यानेच करत असतो. दिवा हा अज्ञानाचा अंधार दूर करून ज्ञानाचा प्रकाश देत असतो. असे मानले जाते की या दिवशी जर आपण हा दिवा लावला तर आपल्या घरामध्ये आपल्या आयुष्यात सकारात्मक ऊर्जा येते आणि नकारात्मक ऊर्जा ही दूर होते.
दिव्याचा प्रकाश हा देवाच्या अस्तित्वाचे आणि त्याच्या शक्तीचे स्मरण करून देतो आणि दिव्याला आपल्या हिंदू धर्मामध्ये देवी लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते आणि अमावस्या हा देखील माता लक्ष्मीला समर्पित असणारा दिवस आहे आणि या दिवशी हा दिवा लावला तर आपल्या मनाला शांती आणि समाधान मिळते. घरातील प्रखर पितृदोष हा देखील दूर होतो. जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट ही तुमच्या मनासारखी घडत नसेल, प्रत्येक कामामध्ये तुम्हाला अपयश येत असेल, तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला देखील यश मिळत नसेल, तसेच सतत तुम्हाला पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, घरामध्ये पैसा येत नसेल, पैसे येण्याचे सर्व मार्ग हे बंद झालेले असतील किंवा घरामध्ये सतत वाद विवाद क्लेश भांडणे होत असेल तर यासारख्या सर्व अडचणी दूर होण्यासाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तसेच जर अमावस्येला हा दिवा आपण आपल्या घरात लावला तर प्रखर पितृदोष हा देखील दूर होतो. जर आपल्या घराला पितृदोष लागलेला असेल तर आपल्याला अनेक समस्यांना सामोरे जावं लागत असते आणि म्हणून दर अमावस्येला आपण हा दिवा आपल्या घरामध्ये आवर्जून लावावा. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या ज्येष्ठ अमावस्येला सकाळी लवकर उठायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं पंचगव्य किंवा गोमूत्र टाकून स्नान करायचं आहे. यानंतर तुम्हाला स्वच्छ कपडे परिधान करून तुमच्या देवघरातील देवांची पूजा अर्चा करून घ्यायची आहे. धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर लगेच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे. मातीची पंती घेताना कुठेही फुटलेली किंवा खराब झालेली अशी घेऊ नका. चांगली एक मातीची पंती तुम्हाला घ्यायची आहे. या पंतीमध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. दुहेरी लांब कापसाची वात बनवायची आहे, परंतु ही वात आपल्याला लाल बनवायची आहे, त्यामुळे थोडंसं कुंकू घेऊन त्या वातीला तुम्हाला लावायचं आहे किंवा तुमच्याकडे कलाव्याची वात असेल तर ते देखील तुम्ही त्या दिव्यामध्ये घालू शकता. यानंतर या दिव्यामध्ये तुम्हाला थोडंसं केसर टाकायचं आहे. केसर नसेल तर मग थोडीशी हळद टाकायची आहे. यानंतर तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे आणि त्या स्वस्तिकवरती हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. यानंतर हा दिवा आपल्याला आपल्या घरामध्येच जी ईशान्य दिशा असते, ईशान्य कोपरा असतो, तर त्या दिशेकडे तुम्हाला दिव्याची वात करून हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा लावल्यानंतर न दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे. धूप दीप अगरबत्ती ववाळून घ्यायच्या आहेत. दोन्ही हात जोडून माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. तुमच्या घरातील अडचणी दूर होण्यासाठी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायच्या आहेत. या ईशान्य कोपऱ्यामध्ये सर्व देवी देवतांचा वास असतो आणि असं म्हटलं जातं की आपल्या घरामध्ये जी काही धनसंपत्ती येते तर ती ईशान्य दिशेकडूनच येते आणि म्हणून अमावस्येला या ठिकाणी दिवा लावल्याने आपल्या घरातील अनेक आर्थिक अडचणींसोबत इतर अडचणी देखील दूर होतात. हा दिवा तुम्ही सकाळी लावल्यानंतर न कमीत कमी दुपारी बारा वाजेपर्यंत चालू राहील याची तुम्हाला विशेष काळजी घ्यायची आहे. दिवा चुकून विझला तर पुन्हा तुम्हाला तो प्रज्वलित करायचा आहे. दिवा लावल्यानंतर ना कमीत कमी तीन ते चार तास तरी चालू राहील एवढं तूप त्या दिव्यामध्ये तुम्हाला घालायचं आहे. यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही तो दिवा स्वच्छ करून पुन्हा वापरू शकता. तसेच या दिवशी तुम्हाला दिवसभरामध्ये किंवा संध्याकाळच्या वेळेमध्ये तुमच्या घराजवळ एखादी नदी असेल तर तिथे तुम्हाला पाच दिवे आवर्जून लावायचे आहेत. वाहत्या पाण्यामध्ये जर तुम्ही हे दिवे सोडले तरीसुद्धा चालेल आणि पाच फुलं जे आहेत तर ती सुद्धा तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये सोडायचे आहेत. यामुळे कालसर्पदोष, पितृदोष जे आहेत तर ते दूर होतात. या दोषांपासून होणारा त्रास जो आहे तर तो सुद्धा कमी होतो आणि म्हणून ज्येष्ठ अमावस्येला वाहत्या पाण्यामध्ये पाच दिवे आणि पाच फुले अर्पण करावी असं आपल्या शास्त्रामध्ये सांगितलं आहे. तर हा उपाय देखील तुम्ही करू शकता. जर तुमच्या घराजवळ नदी वगैरे असेल तर तिथे हा उपाय तुम्ही नक्की करा. तसेच जर तुम्हाला सतत शत्रूंचा त्रास होत असेल, शत्रू गुपित असेल किंवा शत्रूंचं नाव तुम्हाला माहीत असेल तर असा शत्रुदोष, शत्रुत्रास दूर होण्यासाठी या दिवशी तुम्हाला पिंपळ वृक्षाला जल अर्पण करून त्या वृक्षाखाली एक दिवा लावायचा आहे. तिळाच्या तेलाचा किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने जीवनातील सर्व शत्रू हे नष्ट होतात. त्यामुळे जर तुमच्याही आयुष्यामध्ये शत्रूंचा त्रास असेल तर नक्कीच तुम्ही उद्या अमावस्येला हा उपाय करू शकता. तर अशा पद्धतीने हे छोटे छोटे उपाय आपल्याला उद्या ज्येष्ठ अमावस्येला करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.